मंत्री, शिक्षण मंत्री, मुख्यमंत्री.
कोण म्हणता देत नाही? घेतल्याशिवाय आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, अनुदान आमच्या हक्काचं नाही कुणाच्या देत नाही. घेतल्याशिवाय.
हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आमच्या हक्काचं नाही कुणाच्या.
कोण म्हणता देत नाही? अनुदान आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, अनुदान आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. प्रचलितनुसार अनुदान प्रचलितनुसार अनुदान शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान. मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री, वित्त मंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री.
या संस्थेच्या शाळा ज्या शाळा आहेत त्या शाळामध्ये जवळपास पंधरा ते वीस वर्ष विनावेतन काम करण्याची वेळ या शिक्षकावर आलेली आहे. दुसरीकडे जर पाहिलं आपण तर जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये जे शिक्षक नियुक्त केले जातात आणि त्याचप्रमाणे हे शिक्षकसुद्धा अध्यापनाचं काम करतात. एकीकडं शंभर टक्के पगार त्या शिक्षकांना द्यायचा आणि दुसरीकडे जिल्हा परिषद अ, सारख्या जे शिक्षक आहेत त्यांना शंभर टक्के पगार देऊन संस्थेवरले जे शिक्षक आहेत त्यांना विनावेतन काम, वेठबिगारासारखं काम करून घेण्याचं हे शासन अ, अशा प्रकारचं जे काम करत आहे ते अन्यायकारक आहे. आजवर लाखो आंदोलने झाली, हजारो आंदोलने झाली, परंतु योग्य तो न्याय देण्याचं काम कुठल्याही सरकारनं आज आजपर्यंत केलेलं नाही. वेळोवेळी जे जे काही सरकार बदललं त्यावेळेस अर्थमंत्री असतील, आम्हाला आमचा जो रोष आहे तो खरा अर्थमंत्री आणि त्या त्या सरकार आहे त्या सरकारवर आहे. प्रत्येक वेळेस जे अर्थमंत्री आहेत ते अर्थमंत्री आमच्या अनुदानासाठी आडवे आलेले आहेत असं या प्रसंगी मला वाटतं.
या अंशतः अनुदानित विनानुदानित अ, कर्मचाऱ्यावर खूप अन्याय केला गेले पंचवीस वर्ष झालं, परंतु आता अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही जनजागृती आणि शासनाला एकदाचा निर्वाणीचा संदेश देणार आहोत की जर का येणाऱ्या कॅबिनेटमध्ये आपण अ, आमच्या टप्पावाढीचा निर्णय नाही घेतला तर पुढच्या काळामध्ये जे काही अ, उग्र स्वरूपाचं आंदोलन होईल, आत्मदहन कुणी करीन, आत्महत्या करीन, याला सर्वस्वी हे शासन जबाबदार राहणार आहे.
आज काय आंदोलन केलंय, कशा पद्धतीने, किती लोक सहभागी झाले?
आज आम्ही बीड जिल्ह्यातून अ, जवळपास अ, हजारेक लोक इथं जमा झालेलो आहोत. भीक मागो आंदोलन चालू आहे. शासनाला या भिकेच्या माध्यमातून अ, आमची अवस्था शासनापुढं आमच्या भावना मांडणार आहोत आणि जो काही निधी जमा होणार आहे तो शासनाच्या मुख्यमंत्री साहेबाच्या तिजोरीमध्ये तो जमा करणार आहोत.